श्रीगोंदा तालुक्यातील घोगरगाव आणि परिसरातील विहिरीवरील वीज पंप चोरून धुमाकूळ घालणाऱ्या टोळीतील दोघांना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलंय. त्यांच्याकडून पाच वीज पंप हस्तगत करण्यात आलेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या वर्षभरापासून वीज पंप चोरी करणारी टोळी सक्रिय झाली होती. परिसरातील शेकडो वीज पंप चोरीस गेले होते. पोलीस ठाण्यात तक्रार देऊनही तपास न लागल्याने शेतकरी त्रस्त झाले होते. या टोळीचा सूत्रधार मनोहर शेटे याच्यावर श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याला अटक केल्यानंतर तो वीज पंप चोरणाऱ्या टोळीचा म्होरक्या असल्याचं निष्पन्न झालंय. पोलीस निरीक्षक सोमवंशी यांनी त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्याने इतर साथीदारांच्या मदतीने वीज पंप चोरल्याची कबुली दिली आहे.
घोगरगाव तालुका श्रीगोंदा येथून शेतकऱ्यांच्या मोटारी चोरी जात असल्याबद्दल लोक तोंडी तक्रारी करायचे. लेखी मागितली तक्रार की सर आम्हाला आरोपी माहीत आहेत, आम्ही त्यांच्या मागावर आहोत, आम्ही त्यांना रेड हँड पकडू, तोपर्यंत आम्ही त्यांचा वॉच करतो असं त्यांनी सांगितलं. परंतु माझ्याकडे एक तीनशे चोपन्नचा प्रकार घोगरगावमध्ये झाल्याचा दाखल झाला आणि त्यामध्ये ज्या आरोपीचं नाव या लोकांना माहीत होतं, मनोहर मनसुख शेटे, या आरोपीला आम्ही तीनशे चोपन्नमध्ये अटक केल्यावर त्याच्याकडे मोटार चोरी संदर्भात माहिती घेता तो आणि त्याचा साथीदार निखिल बबन सोट यांनी घोगरगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा मोटरी चोरल्याची कबुली दिलेली आहे. एकूण पाच मोटारी आम्ही त्यांच्याकडनं रिकव्हर केलेल्या आहेत. त्या संदर्भात तीन गुन्हे दाखल आहेत. अजूनही चार ते पाच मोटर शेतकऱ्यांच्या ज्या मोटर आहेत इलेक्ट्रिक त्या हस्तगत होतील असा आम्हाला विश्वास आहे. या चोरांच्या कृत्यामुळे शेतकरी अगदी मेटाकुटीस आलेला होता. एक एकंदर परिस्थिती दुष्काळाची, त्यात पुन्हा अशा मोटारी चोरी जाणं शेतकऱ्याच्या नाकी दम आणला होता. आणि या पोरांनी मात्र त्यांच्या केबल चोरणं, स्टार्टर चोरणं, इलेक्ट्रिक मोटारी, सबमर्सिबल पंप चोरणं हा एक धडाका लावला होता. तर ते कृत्य देखील आता आम्ही यांना अटक केल्यानंतर शंभर टक्के ते प्रिव्हेंट होईल. अजूनही चार ते पाच मोटारी आम्हाला हस्तगत होण्याची शक्यता आहे.
त्याच्या कबुलीतून निखिल सोट, बाळू गुंजाळ, संजय बोरुडे, राजेंद्र तरटे यांच्या मदतीने वीज पंप चोरून त्याची इतरत्र विक्री केल्याचे समोर आले. या टोळीतील मनोहर शेटे आणि निखिल सोट हे पोलीस कोठडीत असून इतर आरोपी फरार आहेत. पोलिसांनी आतापर्यंत सहा वीज पंप हस्तगत केले आहेत. या भागातून वीज पंपांबरोबर केबल आणि स्टाईलच्या चोऱ्या झाल्या आहेत.
त्याचा पोलिसांनी सखोल तपास केल्यास आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त होत आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार बी डी साळुंके हे करीत आहेत. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.